नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार. आज आलेला सोयाबीन बाजार भाव. तर पहिली बाजार समिती वरोरा, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे एकावन्न रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वरोरा खांबाडा, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे चौतीस क्विंटलची, कमीत कमी दर बावीसशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे एकतीस रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल, आवक तीनशे सत्त्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे अठ्ठावीस रुपये क्विंटल. जळगाव सोयाबीन लोकल, आवक आठ क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. मांजलगाव बीड जिल्हा सोयाबीन लोकल, आवक तीनशे एक्केचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे बावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे ब्याऐंशी रुपये क्विंटल. राहुरी वांबोरी सोयाबीन लोकल, आवक अकरा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे बारा रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल, आवक दोन हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे तीस रुपये क्विंटल. अचलपूर सोयाबीन लोकल, आवक पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल, आवक तीनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार आठशे दहा रुपये क्विंटल. राहता सोयाबीन लोकल, आवक दहा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सातशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल. धुळे सोयाबीन हायब्रीड, आवक तीन क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत पालकेट सोयाबीन हायब्रीड आवक एकशे पंच्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे दहा रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल आवक त्रेसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सातशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार आठशे पस्तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक पाच हजार चारशे चौऱ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे चौदा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे एकोणसाठ रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल आवक आठशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे सत्तावीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे चोपन्न रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल आवक दोनशे सत्त्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे अठ्ठ्याहत्तर रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल आवक नऊशे सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा पांढरा वाण आवक तीनशे एक क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीनचा पांढरा वाण आवक सातशे सहासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे सत्त्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे रुपये क्विंटल. वडूज सोयाबीनचा पांढरा वाण आवक तीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार शंभर रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक नऊ हजार आठशे एकतीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार नऊशे साठ रुपये क्विंटल. लातूर मुरुड सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सातशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे एकावन्न रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीन हजार पाच क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे वीस रुपये क्विंटल. अरवी सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे रुपये क्विंटल.
चिखली सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सातशे पासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार नऊशे एकावन्न रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा, आवक चौदाशे सदुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार नऊशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. अक्कलकोट सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकवीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार आठशे चोपन्न रुपये क्विंटल. बीड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पस्तीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार आठशे रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पंधराशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे तीस रुपये क्विंटल. उमरेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक नऊशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे रुपये क्विंटल. भोकरदन सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार रुपये क्विंटल. भोकर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक बहात्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे दोन रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे एकोणचाळीस रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे नव्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. जिंतूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीनशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे पंचावन्न रुपये क्विंटल.